नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. Maharashtra च्या निवडणुकीमध्ये प्रचंड पैशाचा खेळ झाला. निवडणूक आयोगानं आठशे कोटी रुपये इतके कसे काय पकडले वगैरे वगैरे, ह्याच्यावरती एक फेसबुक पोस्ट आणि नंतर मग ते व्हॉट्सअपवरून फिरत आहे. त्याच्यामध्ये माझं नाव पण निर्भय बनोवाल्यांनी गोवल्यामुळे मी असं एक एक त्या गोष्टीला उत्तर देण्याच्या पेक्षा हा जो व्यापक विषय आहे आणि दुसरे आमचे काही एक पुरोगामी मित्र आहेत, आता मी कोणाचं नाव घेत नाही, आणि त्यांनी घराणेशाही कशी माजलेली आहे आणि जवळपास दोनशेपेक्षा जास्त उमेदवार हे घराण्यांशी निगडीत कसे आहेत राजकीय, असे सगळं लिहिलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो मुद्दा आम्ही ठामपणे आधीपासून मांडत होतो, आधी सांगतो, आणि हे सगळे जे निर्भय बनोवाले स्वतःला गांधीवादी म्हणून घेतात हे बौद्धिकदृष्ट्या इतका भ्रष्टाचार करतात की जे ते स्वतःला गांधीवादी म्हणून घेतात ते गांधीच समजून घ्यायला तयार नाही. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, ही विचारसरणी गांधींची आहे. सरकार हे किमान असावं तशा अर्थाने महात्मा गांधी हे असरकारवादी होते. जवाहरलाल नेहरूवरती त्यांचा शिष्य म्हणून घेणाऱ्यावरती टीका करण्याच्या बाबतीत गांधींनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, तुमच्यामध्ये आणि जवाहरमध्ये नेमके मतभेदाचे मुद्दे काय आहेत असं पत्रकारांनी विचारल्याच्या नंतर की जवाहरचं असं मत आहे की या ठिक भारतातून इंग्रज गेले पाहिजेत, इंग्रजांची नीती राहिली तरी चालेल, पण मी असं म्हणतो की इंग्रज राहिले तरी हरकत नाही, पण इंग्रजांची नीती गेली पाहिजे. हाच माझ्यामध्ये आणि जवाहरमध्ये फरक आहे. हे सगळे निर्भय बनववाले गांधीवादी, पुरोगामी, डावे, बदमाश हे नाव गांधीचं घेतात, पण ह्यांना नेहरूबद्दल प्रेम आहे, कारण की सरकारी व्यवस्था, सरकारी नियंत्रण, लायसन कोटा, परमिट राज जे सगळं नेहरूच्या काळापासून चालू आलेलं होतं, आजही काही प्रमाणात चालू आहे, त्याचे हे समर्थक आहेत. सगळ्यात पहिला मुद्दा मी तुमच्या समोर ठेवतो, ही जी कॅन्सरची गाठ आहे, निवडणुकीच्या काळात पैसा किंवा सरकारी पदासाठी स-, म्हणून पैसा, म्हणजे नोकऱ्यासाठीच्या असो, बदल्यासाठी असो, आमदार खासदार होण्यासाठी असो, ह्याच्या सगळ्याचं मूळ सरकारचा वाढलेली व्याप्ती आहे. म्हणून सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. पहिला मुद्दा निर्माण होतो की जे जे कोणी सरकार कमी करण्यासाठी प्रयत्न करतील ते भ्रष्टाचारापासून मुक्त होत जातील. उलट कुठल्याही कारणाने सरकारची व्याप्ती जे वाढवत जातील, सरकारी नोकऱ्या पाहिजे, सरकारी आयोग पाहिजे, सरकारी समित्या पाहिजेत, सगळं सरकारने करावं, जेवण सरकारने द्यावं, कारखाने सरकारने काढावेत, हे सगळे म्हणणारे भ्रष्टाचाराला आमंत्रण देतात. त्याच्यामुळे पहिला मुद्दा समोर येतो की सरकार वाढलं की भ्रष्टाचार वाढतो, प्रत्येक ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. अगदी सरकारचे हॉटेल होते या छत्रपती संभाजीनगरमध्ये, जे हॉटेल होतं सरकारचं, I T D सीचं, तिथं काय आणि कसा भ्रष्टाचार होत होता ह्याच्या सुरम्य कथा तुम्हाला कोणी ज्यांचं वय आज साठीच्या पुढे ते सहज सांगतील. इथलंच नाही, मी सगळं सांगतो भारतभरचं.
सरकारी विमानसेवा, सरकारी हॉटेलिंग म्हणजे टुरिझम इंडस्ट्री, सरकारचे कारखाने, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये म्हणजे कार्यक्षमता कशी लयाला गेलेली होती, भ्रष्टाचार कसा वाढलेला होता, त्याच्यानंतर त्यांचे जे उत्पादनं होते ते कसे मागास राहिलेले आहेत, हे सगळं सगळ्यांना माहिती आहे आणि हे भ्रष्टाचाराचं मूळ आहे. दुसरा जो मुद्दा दुसऱ्या आमच्या पुरोगामी मित्रांनी उपस्थित केलेला आहे की घराणेशाही इतकी माजलेली आणि तुम्ही त्याच्यावर टीका का करत नाही? बिलकुल टीका करायला पाहिजे. मी बिलकुल घराणेशाहीचा समर्थक नाही, पण ते कशाचं लक्षण हे समजून न घेता टीका करायला लागली. ह्यांचं काय व्हायला लागले माहिती आहे का, हे झाडाच्या एक फक्त थोडीशी फांदी, फांदीवरची काही पानं तोडायला तयार आहेत वाळलेत म्हणून, पण हे मुळावरती घाव घालायला तयार नाहीत. घराणेशाही कुठून येते? तुमच्या हातामध्ये जे अमर्याद अधिकार येतात त्याच्यातून घराणेशाही येतील. तुम्ही कुठल्याही ह्याला जबाबदार नसता. सरकारी पद किंवा हे आमदार खासदार किंवा ह्यांच्या हातात जे नियंत्रण गेलेले आहेत त्याला ते काहीच जबाबदार नाही आहेत. परिणामी आपल्यानंतर आपला पोरगा, आपली सून, आपली पोरगी, आपला जावाई, आपला कोणीतरी नातेवाईक तिथं बसावा हे वाटणं स्वाभाविक आहे, कारण की त्याचं मूळ परत सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. आणि ह्याच्यावरती हे पुरोगामी डावे स्वतःला गांधीवादी म्हणून घेणारे बोलायला तयार नाहीत, कारण की हे सगळे बदमाश त्याचे फायदे म्हणजे त्याचे ते काय बेनिफिशरी आहेत. सरकारने समित्या स्थापन कराव्या, सरकारने अनुदान द्यावं, सरकारने पगार द्यावा, सातवा वेतन आयोग द्यावा, आठवा वेतन आयोग द्यावा, नववा वेतन आयोग द्यावा. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे अडकलेले असल्यामुळे किंवा सरकारने लायसन कोटा परमिट राज म्हणजे एखादा उद्योग करायचं ह्याला परवानगी आहे त्याला परवानगी नाही, मग आपल्याला मिळावी म्हणून तो पैसे चारतो, मग तिथं भ्रष्टाचार वाढतो, मग ती बाबूशाही वाढते. म्हणजे एक सरळ फार साधी गोष्ट लक्षात घ्या. आताही तुम्ही सार्वजनिक क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी खाजगी प्रमाणामध्ये जे कुठले उद्योग स्पर्धेमध्ये उभे राहिलेले, मोनोपॉलीनं नाही. एखाद्याला दारूच्या दुकानाचं लायसन मिळतं आणि दुसऱ्याला मिळत नाही, इकडे दारूबंदी आणि वगैरे मोठ्या मोठ्या गप्पा करणारे त्या दारूच्या दुकानाचे ज्यांनी भांडणं करून लायसन मिळवले त्यांच्या पैशावरती उड्या मारत असतात. तुम्हाला असे हे कितीतरी नेहरू गांधी काळातले म्हणजे इंदिरा गांधी, गांधी म्हणजे महात्मा गांधी नाही, गांधींचे पुतळे उकडा असे एकदा जेव्हा आमचे नेते शरद जोशी म्हणले होते आणि लोकमतवाल्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करतो म्हणले, ह्यांनी त्यांच्यावर आबरू नुकसानीचा गुन्हा लावला की मी म्हणलो होतो ते इंदिरा गांधीचे पुतळे उखडा आणि तुम्ही असं म्हणताय की महात्मा गांधीचे पुतळे उखडा म्हणून. नेहरू गांधी या ज्या इंदिरा गांधी त्या पुढं घराण्याचे जे सगळे हे बेनिफिशियरी आहेत लायसन कोटा परमिट राजचे, हे सगळे सरकारशाहीचे समर्थक आहेत. सरकारशाही, लायसन कोटा परमिट राज आणि त्याच्यामुळे बुजबुजलेली सगळी नोकरशाही म्हणजे जी पगारखोर होऊन बसलेली, आम्ही नेहमी असं म्हणतो, आम्ही त्याच्या विरोधात आहेत. सरकारी कायमस्वरूपी नोकरीच्या मी विरोधात आहे. ते भ्रष्टाचाराचं मूळ आहे. जर पाच पाच वर्षाचे करार सरकारी नोकरीमध्ये केले तर सरकारी नोकरीसाठी एवढ्या मारामाऱ्या आणि त्या एम पी एस साठी एवढे एम पी एस सीसाठी धिंगाणे, यू पी एस साठी इतकं काहीच होणार नाही.
सरकारी नोकऱ्या काय म्हणून परमनंट आहेत? हे जगामध्ये दुसरीकडे कुठे ईव्हीएम मशीन आहे का म्हणणारे त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की तुमच्यासारख्या सरकारी नोकऱ्या बाहेर का नाहीत? मग ज्यांना कोणाला आज ईव्हीएमच्या नावानं बोंब मारायची, हे सगळे डावे लिब्रांडू, हे सगळे गांधीवादी निर्भय बनवाले, यांनी ह्याचं उत्तर द्यावं. मग तुम्हाला अमेरिकेमध्ये असलेली ईव्हीएम मशीन नाही, बॅलेट पेपर ते चालतं, तर मग अमेरिकेमध्ये अशी सरकारशाही पण नाहीये, सरकारी नोकऱ्या पण नाहीयेत. प्रत्येक गोष्ट सरकारने करावं असं नाहीये, सरकारने लोकांवरती सोपवून दिलेले आहे. ज्या ठिकाणी सरकार हे किमान आहे त्या ठिकाणी भ्रष्टाचार हा अतिशय कमीत कमी होतो. आणि बाकीच्या सगळ्या ज्या व्यवस्था आहेत, ज्या ठिकाणी खुली व्यवस्था आहे आणि खुली स्पर्धा आहे, खुली व्यवस्था आहे म्हणजे फक्त एकाला काय ते पेट्रोल पंप दिलेला आहे आणि दुसऱ्याला परवानगी दिलेली नाही म्हणून तो मोनोपॉलीनं चालतो. एकाला गॅसची एजन्सी दिलेली आहे, एकाला घासलेटची एजन्सी गेली, जुन्या आमच्या परिभाषेत तुम्हाला मी सांगतो. हे सगळे लायसन कोटा परमिट राज जेव्हा जेव्हा ह्या नेहरू गांधीच्या काळामध्ये वाढले आणि त्याचे बेनिफिशरी, त्याच्यातून भ्रष्टाचार वाढला, त्याच्यातून घराणेशाही वाढली. पण हे आत्ताचे जे डावे आहेत, लिब्रांडू आहेत, निर्भय बनववाले आहेत, स्वतःला गांधीवादी म्हणून घेणार, ते ह्याला हात लावत नाहीत. कॅन्सरच्या गाठला हात लावायची नाहीये, ह्यांना मुळावरती घाव घालायचं नाहीये. फक्त झाडाच्या फांदीच्या टोकाचे काही वाळलेली पानं दाखवून म्हणणार की बघा बघा हे पान वाळलेले हे काढायला पाहिजे म्हणून. अगदी बरोबर आहे, पण तो परिणाम कोणाचा आहे? सरकारी मूळ जिथं आहे त्याचा परिणाम आहे तो. आताही तुम्ही बघा, ज्या ठिकाणी सरकारनी पूर्णपणे नियंत्रण, म्हणजे सरकारचं नियंत्रण नियम आहेत, पण ज्या ठिकाणी व्यवसाय करण्याची मुक्त अशी संधी आहे त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये तो व्यवसाय सुधारलेला, सर्वसामान्य ग्राहकांना चांगली सेवा मिळत असलेली आणि तुलनेनं त्याचे स्पर्धेमध्ये दर कमी झालेले, कुणालाही कुठल्याही क्षेत्रामध्ये आढळून येतं. मी काही वेगळा अभ्यास सांगायची गरज नाही. हेच लोक आता सुद्धा जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या वाढल्या, रस्ते चांगले झाले, खाजगी वाहतूक कितीतरी पटीनं सुधारली. आणि तेच नेमकं आताही मी सांगतो, तुम्ही त्याला टप्पा वाहतुकीला परवानगी द्या, अजून सुद्धा खाजगी वाहतूकमध्ये तुम्हाला सुधारणा झालेली आढळून येईल. तुम्ही त्या एस टीला घाणेरडी जी होऊन बसलेली आहे, दळभद्री कारभार ते एस टीचा होऊन बसलेला आहे, त्यांची मोनोपॉली राहावी म्हणून टप्पा वाहतूक तुम्ही खाजगी वाहतूकदारांना बंद करून टाकलेली आहे. त्याच्यात तुम्ही परवानगी देत नाहीत अधिकृतरित्या, त्याच्यामुळे नको तो भ्रष्टाचार वाढतो आणि ते कुठेही गाडी उभी करतात आणि कोणालाही आपल्या बसमध्ये घेतात. हे तुम्हाला दिसतं तरी तुम्ही डोळ्यावरती कातडे ओढता. हे जे आरोप करायला लागलेत की निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार झाला, का झाला? निवडणुकीमध्ये पैशाचा खेळ झाला, का झाला? निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घराणेशाही झाली, का झाली? त्याचं मूळ सांगायचं नाही. आणि आता बरं, ही सुरुवात कोणी केली? ही सुरुवात जवाहरलाल नेहरूंनी केली. आणि ह्यांचे जे वंदनीय आदरणीय डॉक्टर राम मनोहर लोहिया होते त्यांनी आरोप केलेला आहे नेहरूवरती.
जवाहर हा सत्तातूर आहे, सत्तेशिवाय त्याला जमत नाही, त्यामुळे आपण बाहेर पडलं पाहिजे आणि स्वतंत्र पक्ष स्थापन केला पाहिजे, हे राम मनोहर लोहिया यांनी सांगितलेलं आहे. हे कधीतरी यांच्या कानात बसलेले दडे काढून ऐकणार की नाही? का जवाहरलाल तुम्ही जवाहरलाल नेहरूचं कौतुक करता करता राम मनोहर लोहियाला विसरून जाणार आहात तुम्ही? जवाहरलाल नेहरूचं, इंदिरा गांधीचं, सोनिया गांधीचं, राहुल गांधीचं नको ते फालतू कौतुक करता करता महात्मा गांधींनी लिहिलेलं विसरून जाणार आहेत का काय तुम्ही? या सगळ्यांनी जवाहरला इंग्रजांच्या नीतीबद्दल कसं प्रेम आहे हे सांगितलेलं हे तुम्ही विसरून जाणार. पूर्णपणे असरकारवादी असलेले महात्मा गांधी यांच्या सोयीस्कर नाहीयेत. यांना ते महात्मा गांधीच्या आश्रमात जाऊन शपथ घ्यायची जर निर्भय बनवचा मुख्यमंत्री झाला तर, पण शपथ घ्यायची म्हणल्यानंतर सगळा प्रोटोकॉल आला, ते राज्यपाल तिथं नेणं आलं, त्याचं सगळं बाकीची व्यवस्था करणं आलं, आणि त्याच्यासाठीचा खर्च कोण करणार आहे? मग तुमची तयारी आहे का ही व्यवस्था ना करायची? महात्मा गांधीची होती. आमच्या गावामध्ये आमचं सरकार पाहिजे ही संकल्पना महात्मा गांधींनी मांडलेली, हे कुठे तयार आहेत त्याला? यांना सरकारशाही पाहिजे, यांना बाबूशाही पाहिजे, यांना सातवा वेतन आयोग पाहिजे, यांना नोकरशाहीचं कौतुक पाहिजे, आणि वरतून पुन्हा म्हणणार की सरकार मध्ये मुळात तुम्हाला ना गंगोत्री साफ करायची नाहीये. तुम्ही गंगेच्या पात्रात एखाद्या ठिकाणी झालेलं गढूळ पाणी दाखवून म्हणता की अरे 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 गंगा खराब झाली, नीट केली पाहिजे. त्याचं मूळ गंगोत्री पाशी आहे, गंगोत्री पासूनच घाण मिसळलेली आहे. सरकार हीच गंगोत्री आहे भ्रष्टाचाराची. जोपर्यंत सरकार कमी होत नाही तोपर्यंत भ्रष्टाचार संपू शकत नाही. हे भ्रष्टाचाराच्या नावानं बोंबा मारणार, हे घराणेशाहीच्या नावानं बोंबा मारणार, पण त्याचं जे मूळ आहे सरकारमध्ये त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण की त्याचे हे बेनिफिशियरी आहेत, त्याचे हे लाभार्थी आहेत. म्हणून यांचे जे हे आत्ता निवडणुकीतल्या पैशाच्या नावानं गळे काढणं, घराणेशाहीच्या गळे काढणं निव्वळ ढोंगे. हे मूळ प्रश्नाला भिडायला तयार नाहीत. यांना कॅन्सरची गाठ, तिला हात लावायचा नाहीये. वरवरचे जे परिणाम दिसत आहेत सकृत दर्शनी छोटे मोठे, त्याच्यावरती फक्त यांना बोलायचं आहे. नवीन सरकार कार्यक्षम पद्धतीने उद्योगक्षम आणि ज्यांनी ज्यांनी निर्मिती करता असे शेतकरी असो, उद्योजक असो, सेवा व्यवसाय करणारे असो, केवळ हे सरकार नाही, राज्यातलंच नाही, राष्ट्रातलंच नाही, जगभरामध्ये हा जो बदल नवीन होत चाललेला आहे, जे जे उद्योजक आहेत, जे जे काही काहीतरी सकारात्मक करू पाहतात, त्यांच्या बाजूनं झालेला बदल एकोणीसशे नव्वदच्या नंतर स्पष्टपणे दिसतो आहे. आणि तेव्हा त्यामुळे हे जे सगळे आयतखाऊ होते, जे सरकारवरती, सरकारी मदतीवरती, सरकारी भिकेवरती जगत होते आणि आजही त्यांची तशाच पद्धतीनं जगायचं तयारी आहे, कारण की यांना सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन झोळी पसरण्यात इंटरेस्ट नाही. यांना आंदोलनं करायचे असतात भ्रष्टाचारामध्ये लिप्त झालेल्या जुन्या Congress वाल्यांच्या संस्थांमध्ये जाऊन त्यांच्या हा त्यांनी त्यांच्या सभागृहाचं फुकट यांना मिळाल्यानंतर, जागा मिळाल्यानंतर तिथे जाऊन यांना सभा घ्यायच्या असतात, पण सर्वसामान्य लोकांकडून झोळी पसरून एखाद्या ठिकाणी कार्यक्रम घ्यायला तयार नसतात. त्याच्यामुळे ही जी टीका आहे ती अनाठाई आहे.
भ्रष्टाचार झाला, पैशाचा खेळ झाला, ही गोष्ट सत्य आहे. घराणेशाही झाली ही गोष्ट सत्य आहे, त्याच्यावर टीका जरूर झाली पाहिजे. पण त्याचं मूळ हे सांगतात त्याच्यामध्ये नसून उलट हे ज्या सरकारला बलिष्ठ करू पाहत आहात तीच सरकारशाही या सगळ्या समस्याचं मूळ आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.